हे पॉट आहे, ह्या पॉटला सर आता हत्तीचं रूप देणार आहे. एक युनिक प्रकारचा आपण पॉट बनवूया. सोंड बनवून घेत आहे सर हत्तीची. त्याला पाणी लावून फिनिशिंग करायचं आहे. दोन साईड दाबून घ्यायचे अंगठ्याने.
झालं ना?
हत्तीची सोंड आपल्याला जशी हवी तशी आपण करू करू शकतो.
तो पिवळा डबा आहे ना, पिवळा डबा, तो इथे टाक.
सर तर काय गणपती बनवतात त्यामुळे त्यांना एकदम एक्सपर्ट झाले.
ठीक आहे, पुढचं मी काढतो.
हे आपण मर्ज करतोय गणपतीचा चेहरा आणि पॉटला, जेणेकरून ते चेहरा गणपतीचा आणि पॉट वेगळे वेगळे दिसणार नाही.
आता आपण हत्तीला कान बनवूया. दोन्ही सेम आकाराचे गोळे घ्यायचे, चांगला मळून घ्यायचं आहे माती. आपले हात प्रत्येक वेळेस मातीचे खराब होता म्हणून धुवून पुसून घ्यायचे. आपल्याला इथे कान लावायचे म्हणून जरा सरांनी कोरून घेतले पॉटला. त्याला पाणी लावायचे आणि नंतर कान प्रेस करायचे, तसे चिटकवायचे, म्हणजे त्याला बरोबर कानाचा आकार द्यायचा आहे. आता काय करतोय सर आपण?
थोडंसं फिनिशिंग कानाला
हां हां फिनिशिंग करताय. चे आता आपण हत्तीचे डोळे बनवूया.
गोल करून घेऊ त्याला,
काय करायचं?
अशी बारीक गोल करून घ्यायची डोळ्यांची.
हां हां डोळ्यांसाठी ना बारीक गोल करायचे.
हत्तीचे जे डोळ्यांचे बुबुळ असतात ते लावून घ्यायचे.
पावसाळ्याच्या
पाण्याचा पाण्याचं बोट लावायचं आहे वरतून. त्याला छान कार्विंग करून आकार द्यायचा आहे डोळ्यांना.
Yes sir. ती गाडी कोणाची काय माहित नाही. ते तेवढंच राहिले सर, कारण की ते उद्या परवा बघून करून टाकतो.
पेनची जी रिफिल असते त्याने सरांनी डोळ्या डोळ्यांचा आकार केला आहे.
आता काय देणार नाही का? आता नाही सर, आता आता सुट्टी झाली सर, मी कधी सांगा.
सुंदर. आता आपण शेपूट करून घेऊया. पॉटच्या पुढच्या साईडला आपण चेहरा लावला आहे हत्तीचा आणि आता बॅक साईडला शेपूट लावूया. थोडंसं कोरून घ्यायचं पॉटला, मग शेपटीचा आकार करू करून घेऊया आपण.
माझा गुगल पे मी खालीच असतो त्यामुळे सगळ्यांना पाठवा.
सुंदर.
तेवढंच फक्त सर, गटार नाही उचलणार मी. हा सर, फोटो वगैरे ते
कानाला मागून मर्ज करायचं.
हां, कानाला मागून मर्ज करून घ्यायचं.
नंतर आणून टाकतो. ते मी नाही घेतलं.
मर्ज केल्याने काय होतं, ते आपण जो हत्तीचा चेहरा लावलाय तो निसटणार नाही, पॉट पॉटला चिटकून राहील.
आहे का तुम्हाला देऊ का तुम्हाला? ठरवून घ्या ना.
त्यामुळे मर्ज करणं हे आवश्यक आहे. आता आपण ह्या पॉटला डिझाईन करूया. प्रत्येक वेळेस आपण काही करत असो, चेहरा लावत असो, शेपटी लावत असो किंवा डिझाईन करत असो, आधी पॉटला कोरून घ्यायचं. त्यामुळे जे आपण वरतून क्ले लावणार आहोत, माती लावणार आहेत आहोत ते पॉटला व्यवस्थित चिटकतं.
खाली जाऊन बघून आलाय तिथे.
आपल्याला ह्या हा जो गोल लावला आहे त्याला साईडला फूल बनवायचं आहे, त्यामुळे हे असं पाकळ्या करून घेतल्या आहेत. सर प्रत्येक वेळेस कोरून घेत आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा की कोरून घ्यायचे, त्याला पाणी लावायचं आणि मग आपलं प्रोडक्शन जे बनवलं आहे ते चिटकवायचं. पाणी लावलं आहे त्याला आणि हे जे केलं आहे पाकळ्या ते आता सर त्याला चिटकवणार.
मंदार.
हां, थोडं चपटं करायचं आहे त्या पाकळ्यांना, बनवलेल्या पाकळ्यांना.
पहिला सेंटरला लावून घ्यायची आधी.
हां, सुरुवातीला सेंटरला लावायचं आहे.
चपला ज्या आहेत ना
हम्म.
बोलू तुम्ही.
हे बघा, पहिले सेंटरला लावले आहे आणि नंतर साईड साईडनी सर पाकळ्या लावतायत.
सेंटरला आल्यानंतर आपला अंदाज कळतो की आपण कुठून लावायचं ते.
हम्म, हम्म, हम्म. सेंटरला लावल्यामुळे आपल्याला अंदाज करू कळतो की साईडला किती आणि कशा प्रकारच्या पाकळ्या लावायच्या आहेत त्या.
आता एक रोल बनवून घ्यायचा आहे.
रोल बनवायचा आहे का? आता सर एक रोल बनवून घेत आहे. सरांनी कोरून घेतलंय, मग त्याला पाणी लावलंय. हां, मातीचा गाळ असतो ना, स्लरी म्हणतात त्याला, ते लावलंय.
इथून चालू करायचा.
अच्छा.
असं.
सर हे फक्त बघा तुम्हाला कशात टाकायचंय, म्हणजे हा टेबल हे होऊन जाईल.
ते सांगतो. हो हो,
सर क्ले कुठून घेऊ?
इकडे हा पोते
आणि अं, जेवढा यूज होईल ना क्ले तेवढाच.
असं लावून घ्यायचं.
हो हो.
ठीक आहे.
आता इथे ही डिझाईन करायला लावायची आहे म्हणून सर ते थोडं कोरून घेत आहे. पाणी लावून घ्यायचं आहे, स्लरी लावायची आहे आणि मग पाकळी लावायची आहे.
सर याचा काय फायदा नाही.
थोडी
नाही हो, मग मला बसावंच राहावं लागेल, काहीच करून देणार नाही तो.
लहान आहे का
हो, दीड वर्षाचा.
ते ना आवाज.
आता आपण याला ह्या डिझाईनवरती कोरून घेऊया, कार्विंग करूया. दिसतच नाही.
आता अजून त्यांनी हे करायला लागले, सेटअप करून घ्यायला लागले. हेच की. मगाचपासून आम्ही आतच बसलेलो आता.
होय ना?
त्याचं ते तो लागलं होतं ते लावणार होता कोण? आणि काहीतरी दुसरं लावणार.
कात्री कुठे गेली रे? ते कटर कुठे गेली?
अं, कापड कुठे रे दादा पुसायचं? जेल पुसायचं.
किती?
एकच टूल आपण वेगवेगळ्या प्रकारे डिझाईन करू शकतो एकाच टूलने.
ठीक आहे,
सुंदर. हं.
ठीक आहे.
हम्म.
आता ह्या साईडचं तुम्ही.